गेल्या महिन्याभरातील कोणतेही वृत्तपत्र, न्यूज चॅनल्स किंवा पोर्टल बघा, तुम्हाला खासदार निलेश लंकेंची एखादी बातमी तरी दिसेल. राज्याच्या राजकारणातून वेळ काढून व लोकसभेत पक्षाची बाजू लावून धरल्यानंतर आता खासदार निलेश लंके नगर जिल्ह्यात ॲक्टिव्ह झालेले दिसले. आगामी चार सहा महिन्यात होणाऱ्या महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीपूर्वी खासदार लंके यांनी जिल्हा पिंजून काढला आहे. खासदार निलेश लंके हे परिपक्व राजकारणी झाले आहेत असं आम्ही नेहमी सांगतो. अनेकदा शक्ती आणि युक्तीतून त्यांची ही परिपक्वता कायम दिसते. विरोधकांची मोळी बांधण्यात ते यशस्वी ठरले आणि बांधलेली मोळी प्रामाणिक राहिली तर आगामी सगळ्या निवडणुकात विरोधकांना दखलपात्र कामगिरी करता येईल. खासदार निलेश लंके नेमकं काय करू शकतात याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar live twenty four, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. मे महिन्यात खासदार निलेश लंके एका वेगळ्याच कारणाने चर्चेत आले. श्रीगोंदा तालुक्यातील आढळगाव येथील राष्ट्रीय महामार्गाचे काम रखडल्याने त्यांनी तेथे भेट दिली. त्या कामाबाबत स्थानिक ग्रामस्थांचे उपोषण सुरू होते. त्या उपोषणाला भेट दिल्यानंतर संतप्त झालेल्या खासदार लंके यांनी या कामाचे अधिकारी व ठेकेदार यांच्या कानशिलात लगावल्याच्या बातम्या आल्या. तेथील कर्मचाऱ्यांना घेऊन ते थेट पोलीस ठाण्यात गेले. परंतु या सगळ्या प्रकरणात आपण कुणावरही हात उठवला नसल्याचे त्यांनी त्यानंतर स्पष्ट केले. परंतु कानशिलात लगावल्याच्या प्रकरणाचा आवाज मात्र मीडियातून ध चा मा करून का होईना पण घुमला. त्यानंतर त्याच आठवड्यात खासदार लंके हे नाशिक जिल्ह्यातील रामशेज किल्ल्याच्या पायथ्याशी असलेल्या एका प्राथमिक शाळेत जमिनीवर झोपलेला फोटो व्हायरल झाला. कोरोना काळात खासदार लंके यांच्या टीमने जसे त्यांची जमिनीवर झोपलेले फोटो व्हायरल केले होते, तसेच फोटो यावेळीही व्हायरल झाले. खासदार लंके यांच्या साधेपणाच्या बातम्यांनी पुन्हा वृत्तपत्रांची जागा व्यापली. त्यापूर्वी दोन्ही राष्ट्रवादीबाबत दिलेल्या एका स्टेटमेंटनं खासदार लंके चर्चेत आले होते. आपल्या कार्यालयात ज्येष्ठ नेते शरद पवार व उपमुख्यमंत्री अजित पवार या दोघांचेही फोटो लावले असल्याचे त्यांनी सांगितले होते. पवार is the power असं म्हणत त्यांनी दोन्ही डगरींवर हात ठेवण्याची संधी साधली होती. त्यानंतर नगर जिल्ह्यात आलेल्या शरद पवारांसोबत खासदार निलेश लंके दिसले. त्यांनी पवारांना सोबत घेत नगरमधील मुस्लिम समाजातील कार्यकर्त्यांची भेट घेत राजकारणाचा नवा अध्याय सुरू केला. या एका भेटीची चांगलीच चर्चा झाली. त्यानंतर मोहरम मिरवणुकीतही खासदार निलेश लंके आवर्जून उपस्थित राहिले. एकीकडे गड किल्ल्यांची स्वच्छता मोहीम सुरू करून काहीसे हिंदुत्ववादी भूमिकेत दिसलेले खासदार निलेश लंके लगेच मुस्लिम समाजाच्या मोहरममध्ये सर्वधर्म सर्वसमावेशक राजकारणी दिसले. शरद पवारांचे सगळेच राजकीय गुण त्यांनी आत्मसात केलेत हे त्यावेळी दिसले. त्यानंतर खासदार निलेश लंके नगर मनमाड रस्त्यासाठी उपोषण करताना दिसले. या रस्त्याचे काम सुरू झाल्यानंतरच ते उपोषणावरून उठले. कुंभमेळ्यात होणाऱ्या रस्त्यात नगर मनमाड रस्त्याचा समावेश होतो. तो रस्ता केंद्र व राज्य सरकारच्या निधीतून होणारच होता, परंतु खासदार लंके यांनी टायमिंग साधत उपोषण करत उद्याचे काम आजच करून घेतले. आता दोन दिवसांपूर्वी खासदार लंके जिल्हाधिकारी कार्यालयात दिसले.
जिल्हा परिषदेच्या गट व गण रचनेच्या आराखड्याबाबत तसेच महापालिकेच्या प्रभाग रचनेत राजकीय हस्तक्षेप नकोय अशी भूमिका त्यांनी मांडली. माजी महापौर अभिषेक कळमकर, दीप चव्हाण, ठाकरे गटाचे गिरीश जाधव, युवा सेनेचे विक्रम राठोड, योगीराज गाडे, काँग्रेसच्या नलिनी गायकवाड आदींच्या शिष्टमंडळाच्या बरोबर त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले. भौगोलिक सलगता, नैसर्गिक मर्यादा यांचा विचार करणे बंधनकारक आहे. कोणत्याही प्रगण गटाची तोडफोड करू नका, अन्यथा संबंधित अधिकाऱ्यांवर शिस्तभंगाची व प्रशासकीय कारवाई होऊ शकते, अशा इशाऱ्याचे निवेदन त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिले. आता हे सगळं पाहता खासदार निलेश लंके विरोधातील खिंड एक हाती लढताना दिसत आहेत. गेल्या लोकसभा निवडणुकीत नगर जिल्ह्यात महाविकास आघाडीची ताकद दिसली, परंतु त्यानंतर विधानसभा निवडणुकीत मात्र महायुतीने पुन्हा भरारी घेतली. जिल्ह्यातील बारा पैकी दहा जागांवर महायुतीचे आमदार निवडून आले. खासदार निलेश लंके यांच्यासाठी मार्गदर्शकाच्या भूमिकेत असलेले ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांनाही पराभव पाहावा लागला. खासदार लंके यांच्या समवेत सावलीसारखे दिसणारे माजी मंत्री प्राजक्त तनपुरे, अभिषेक कळमकर, प्रताप ढाकणे यांचा पराभव झाला. एवढंच कशाला, त्यांना लोकसभेत मदत करणाऱ्या श्रीगोंद्याच्या राहुल जगतापांचाही पराभव झाला. पारनेरमध्ये तर खासदार लंके हे स्वतःच्या पत्नी राणी लंके यांनाही निवडून आणू शकले नाहीत. लाडक्या बहिणीच्या लाटेने त्यावेळी होत्याचे नव्हते केले. परंतु आता खासदार निलेश लंके यांनी नगर जिल्ह्यात एक हाती विरोध कायम ठेवला आहे. पालकमंत्री विखेंच्या विरोधाचा लढा एकट्याने सुरू केला आहे. जिल्ह्यातील सगळ्या विखे विरोधकांना पडद्यामागून एकत्र करण्यास सुरुवात केली आहे. स्वतःचे नाव कायम चर्चेत ठेवण्यासाठी वेगवेगळे प्रयोग सुरू केले आहेत. या सगळ्या विरोधकांनी प्रामाणिकपणे मविआची खिंड लढवली तर आगामी सगळ्या निवडणुकीत महायुतीची लाट थोपवली जाऊ शकते. परंतु हे शक्य होईल का, हाच खरा तर प्रश्न आहे. मित्रांनो, तुम्हाला या विषयावर काय वाटतंय हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.